नमस्कार. अशीच एक मनाला भावलेली कविता आहे, सादर करत आहे. स्त्रीचं आयुष्य. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. बालपणीच्या अंगणात खेळताना, बालपणीच्या अंगणात खेळताना, आईच्या मांडीवर झोपताना, बालपणीच्या अंगणात खेळताना, आईच्या मांडीवर झोपताना, डोळ्यातल्या निरागसतेत जग दडलेलं. डोळ्यातल्या निरागसतेमध्ये जग दडलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. लग्नाच्या बोलीतून नवे स्वप्न विणले. लग्नाच्या बोलीतून नवे स्वप्न विणले. मंगळसूत्राच्या धाग्यात आयुष्य गुंफले. मंगळसूत्राच्या धाग्यात आयुष्य गुंफले. आईच्या उंबरठ्यापासून सासरच्या दारी, आईच्या उंबरठ्यापासून सासरच्या दारी सगळं पाऊल टाकताना मन मात्र थोडं भारी वाटलेलं. सगळं पाऊल टाकताना मन मात्र थोडं भारी वाटलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. आई होऊन पुन्हा नव्याने जन्म घेते. आई होऊन पुन्हा नव्याने जन्म घेते. बाळाच्या स्पर्शात स्वतःलाच शोधते. बाळाच्या स्पर्शात स्वतःला शोधते. स्वतःच्या आनंदाला नेहमी विसरते. स्वतःच्या आनंदाला नेहमी विसरते. पण घराघरात प्रेमाची दीपशिखा उजळते. पण घराघरात प्रेमाची दीपशिखा उजळते. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. त्याग, माया, काळजी हिचा श्वास. त्याग, माया, काळजी हिचा श्वास. हास्यात दडलेला असतो किती त्रास. हास्यात दडलेला असतो किती त्रास. तरीही ती उभा राहते कणखर भिंतीसारखी. तरीही ती उभा राहते कणखर भिंतीसारखी. स्त्री म्हणजे खरी देवाची प्रतिमा जगातली. स्त्री म्हणजे खरी देवाची प्रतिमा जगातली. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. बालपणीच्या अंगणात खेळताना, आईच्या मांडीवर झोपताना, डोळ्यातल्या निरागसतेत जग दडलेलं. स्त्रीचं आयुष्य तेव्हा किती गोड वाटलेलं. किती गोड वाटलेलं. धन्यवाद. कविता कशी वाटली अवश्य आणि अवश्य सांगा.